नमस्कार. आज सकाळी एक प्रसंग घडला. त्या प्रसंगावरून दोन शब्द लिहिलेत मी, ते तुमच्यासाठी वाचून दाखवते. नकळत कोणीतरी बोलून गेलं, अगदी आईवर गेलीयस. नकळत कोणीतरी बोलून गेलं, अगदी आईवर गेलीयस. एवढा वेळ हसत बोलणारी मी काही क्षण निशब्द झाले. तिच्यासारखं होणं जमेल मला? तिच्यासारखं होणं जमेल मला? तिने नेहमी स्वतःमधला मी बाजूला ठेवून माझ्यासाठी, आमच्यासाठी, घरासाठी आणि मी तर तो मीच निवडला. ती शांत आणि मी मात्र वादळ. ती शांत आणि मी मात्र वादळ. एवढं सहनही करणं कधी जमेल मला? कोणत्याही परिस्थितीत खंबीर उभी असणारी ती आणि मला जरा कोणी ओरडलं की तिच्याकडे जाणारी मी. कसं जमेल मला तिच्यासारखं होणं? पण लहानपणी खूप मार खाल्लाय, अगदी पाठीचं रक्त काळं होस्तवर. कितीही झालं तरी ती हाडाची शिक्षिका, पण मनाने अगदी मृदू आणि मुलायम. कधी बोलकी, पण बहुधा तिचं शांत असणं समजून घ्यावं. फोनवर बोल म्हणाली की फक्त तू सांग ना काहीतरी एवढंच, आणि मी म्हणजे समोरच्याला सांगावं लागेल, बाई बस कर आता. तू जवळ नाही आहेस, पण नेहमी जवळ आहेस. माझ्या प्रत्येक यशातल्या आनंदात, अपयशातल्या अश्रूंमध्ये, प्रत्येक क्षणात सोबत, अगदी सावलीसारखी. मी तिच्यासाठी तर नाही आहे, मी तिच्यासारखी तर नाही आहे, पण तिच्यामुळे मी नक्कीच आहे. मी तिच्यासारखी नाही आहे, पण तिच्यामुळे मी नक्कीच आहे. धन्यवाद.